नमस्कार येणाऱ्या बावीस तारखेला वार शनिवार या दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदा पवार गट यांचा एक कार्यक्रम सभासद नोंदणी कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमासाठी आम्ही तालुक्यात प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटून सभासद म्हणून जास्तीत जास्त कशी या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे होईल त्यासाठी आमचं का काम चालू आहे आणि येणाऱ्या बावीस तारखेला आपण डिअर चौकामध्ये आमचे नेते मुक्रंदाबा पाटील असतील नितीन काका असतील आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर असतील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आणि आमचे नेते शिवरूपराजे खर्डेकर मी सर्वांनी मिळून तो कार्यक्रम आयोजित केला आहे तर या कार्यक्रमाचं नियोजन आमचं चालू आहे तेव्हा आम्ही प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना तशा सूचना केलेल्या आहे आणि सभासद म्हणून कार्यक्रम आमचा बऱ्यापैकी चालू आहे तालुक्यात आतापर्यंत आम्ही तीन हजार सभासद म्हणून मी आम्ही पूर्ण केलेले आहे आणि जास्तीत जास्त सभासद आपण या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम आपलं चालू आहे त्याबद्दल आपल्या पक्षाबद्दल आपणही नव्हता त्या लोकांचे शोभाजी दिसले उलट विधानसभेला जे शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार होते ते तिथे उपस्थित होते तर असे काही प्रवेश झाले त्याला आपली मान्यता आहे का नाही असं प्रवेश तर आता जे त्या स्टेजवर होते दीपक चव्हाण जे माझे आमदार आहेत ते कुठल्या पक्षातून उभे राहिले होते कुठल्या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ते कुठल्या स्टेजवर होते त्यांना काय अधिकार आहे की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करून घेण्याचा आणि बाकीच सभासद नोंदणीचा वास्तविक पातात त्यांनी सगळा विरोधच केला तालुक्यात त्यांना असं वाटत होत की महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट अजितदादा पवार साहेबांनी आपल्या पलटण तालुक्याला घडवण्याच्या चिन्हाचं दिलं होतं पण इथल्या नेत्यांना खात्री नव्हती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचं त्यांना प्रतिसाद एवढा प्रतिसाद चांगला मिळेल त्यामुळं त्यांनी वेगळ्या पक्षाची भूमिका घेऊन वेगळा प्रचार केला आणि आम्ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून उभा राहिलो आम्हाला अजितदाता पवारांनी सन्मानपूर्वक घेतलं पक्षाचं तिकीट दिलं आणि त्या पक्षाच्या तिकिटावरती आम्ही काम केलं माझ्याबरोबर आमचे शिवरूपाजे पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत होते त्यांनी आणि त्यांचीच ताकद माझ्या पाठीशी राहिली आणि आम्ही ती निवडणूक यशस्वीरित्या पार पडली आणि त्यात विजयी झालो पण आता विनाकारण कुठंच काय चालत नाही तर आता दादांचं नाव घ्यायचं प्रवेश घ्यायचे आणि आमच्या ते जर राष्ट्रवादीत खरंच होते तर त्यांनी आमच्या प्रचाराला राष्ट्रवादीचं तिकीट दिल्यानंतर प्रचार आमचा करायला पाहिजे होता पण तसं काय कुठं घडताना दिसलं नाही कायम विरोधात भूमिका घेतली दादांचं दादांच्या बद्दल महाराष्ट्रात ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ला अशी त्यांना खात्री नव्हती हो म्हणून त्यांनी वेगळ्या पक्षाचा निर्णय घेऊन त्यांनी वेगळ्या पक्षाची चूल मांडून त्यांनी काम केलेलं आहे अशाने आता राष्ट्रवादीबद्दल प्रेम आणू नाही खरं म्हणजे आमदारकीच्या इलेक्शन मध्ये आपल्या सर्वांनाच माहित आहे की, की राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं मी म्हणजे ठामपणे म्हणू शकतो की मी एकटंच राहिलो होतो तालुक्यात आणि जेव्हा आमदार साहेब जसं म्हटले की जेव्हा त्यांनी तिकीट नाकारलं त्याआधी तरी अजितदादांचा मोठा अपमान केला होता आणि त्या अपमानाचा उत्तर देण्यासाठी आम्ही हक्कानं राष्ट्रवादीचं तिकीट ह्या मतदारसंघात मागून घेतलं महायुतीबरोबर चर्चा केली महायुतीची आम्हाला साथ मिळाली आणि त्याच साथ आणि श ताकद मिळाल्यानंतर आज आपल्याला सचिन पाटील इथं आमदारच्या रूपानं दिसतंय तेच आम्हाला एक उत्तर द्यायचं होतं की तुम्ही तिकीट नाकारलं तरी आम्ही राष्ट्रवादी फलटण तालुक्यात जेवण ठेवली आणि राष्ट्रवादीचा आमदार फलटण तालुक्याला परत दिला त्यांनी प्रवेश करायचं खरं म्हणजे आधी की त्यांनी या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाचा अजूनपर्यंत भाग घेतला नाही आमचे राष्ट्रवादी जिल्ह्यात जेव्हा तालुका अध्यक्षेची नेमणूक झाली मग मान तालुका असू दे कोरेगाव तालुका असू दे फलटण तालुका अस त्या कार्यक्रमाला ते हजर नव्हते राष्ट्रवादीचा सभासद नोंदणीचा जिल्ह्यात कार्यक्रम घेतला तेव्हा मकर होते तेव्हा ते, ते जर राष्ट्रवादीचे इतके प्रेम होते त्यांच्यावर त्यांनी त्या कार्यक्रमाला हजर राहायला पाहिजे त्या कार्यक्रमाला हजर नाही कदापित कुठल्याही राष्ट्रवादीच्या आजपर्यंत आमदारकी झाल्यापासून ते आजपर्यंत त्यांनी राष्ट्रवादीचा कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्यांनी हजेरी लावली नाही कालचा पण आपण मल्लराव होळकर यांची जयंतीच्या कार्यक्रमाला त्यांनी यायला पाहिजे होतं त्या कार्यक्रम शासकीय कार्यक्रम होता आणि तुम्ही एक विधान परिषदचे आमदार असून तुमचे विधान परिषदचे सभापती तिथे आले होते त्या कार्यक्रमाला तुम्ही तिथे येऊन आणि तो कार्यक्रम म्हणजे श्रीमंत मल्हारराव होलकरांनाच आपण मान देतोय आणि त्या समाजाला आपण मान देतोय आणि म्हणून आपण तिथं हजरी लावायची त्यांनी लावायला पाहिजे होती ते बघा दादरायाने काळेश्वर जेलिंग काढली होती जवळजवळ ऐंशी सालात त्यावेळी पूर्व भागात कापूसचं पीक भरपूर होतं फलटण तालुक्यात तीन जेलिंग फॅक्टरी होत्या एक बोहिटेसाहेबांची होती एक दादरायांनी काढली होती आणि एक गुनोऱ्यात काढली होती कापूस पीक उसा एवढंच होतं कदापि त्यावेळेला पा कापसाच्या पिकाला पांढरं सोनं म्हणून असं शेतकरी म्हणत होते आणि अचानक कापूसाचं पीक नष्ट झालं रोग आला आणि कापसाचं एकही गुंठा आपल्या पूर्व भागात किंवा फलटण तालुक्यात कोणीही शेतकरी लावत नव्हतं आणि कापसाचं पीक बंद झाल्यामुळं जिनिंग बंद झालं जिनिंग कुठल्याही कापसाचं पीक असून जिनिंग बंद झालं असतं तर तुम्ही आमची संस्था आम्ही बंद पाडली असं म्हटलं तरी आम्ही मान्य केलं पण पिकत नसताना जिने कशावर चालवायचं चा। तुम्हाला साधं उदाहरण देतो दूध संस्था आपण रामरायांच्या ताब्यात दिली होती दूध चालू आहे मग दूध संस्था त्यांनी बंद का केली दूध संस्थाचे लिलाव का काढायला लागले जेव्हा दूध आहे तेव्हा तुम्ही ती संस्था करताय आणि आमच्या संस्थेला कापूस नसताना बंद पडलेली संस्था तुम्ही त्याच्यावर टीका करताय पहिलं तुम्ही या दूध संस्था दूध असून का बनपाडली हेच करा श्रीराम कारखाना तुमच्या ताब्यात दिला श्रीराम कारखाना दिल्यानंतर फलटण तालुक्यानी उत्साहनं तुम्हाला ठेवी दिल्या हे तर सत्य आहे करोडोमध्ये लोकांनी तुम्हाला ठेवी दिल्या हे ठेवी काय उद्देशानं दिल्या की तुम्ही श्रीराम खाकड कारखाना चालवावं श्रीराम कारखाना परत फलटणचा वैभव तुम्ही परत आणावं मग तो कारखाना तुम्ही किती दिवस चालवला आणि तो कारखाना जेव्हा लोकांनी तुम्हाला ठेवी दिल्या चालवाला करता तुम्ही काय केलं तुम्ही दुसऱ्याला चालवायला दिलं मग ही संस्था दोन संस्था ज्या तालुक्यातल्या प्रमुख आहेत ह्या संस्थाचा त्यांनी पहिला खुलासा करा आणि मग आमच्या काळेश्वरच्या जेनिंगचा तुम्ही आम्हाला खुलासा म्हणाला नाही आमचं म्हणणं नाही फटका काही बसणार नाही जे आपल्याला आज तालुक्याला पाणी मिळते तेवढंच पाणी आपल्याला मिळणार आहे स्वतः आमदार साहेब कालवा समितीच्या मीटिंगमध्ये त्यांनी आपल्या मंत्री विटील साहेबांना त्यांनी मागणी केली आणि विखे पाटील साहेबांनी खुलासा केला की कुठल्याही तालुक्यातलं पाणी एक ठेम ही कमी होणार नाही उलट वाढल्याला पाणी कसं वाटप करणार त्याच्यावर ते कालवा समितीवर चर्चा करून किंवा त्यांच्या पद्धतीने ते पाणी वाटप होणार आहे बघा रामराजे सारख्या सिनियर माणूस सारखा आम्ही वैयक्तिक कधीही कुणाला टीका केली नाही आजही आम्ही वैयक्तिक त्यांच्यावर टीका करत नाही आम्ही नुसतं त्यांचे प्रश्नाची उत्तर तुम्हाला देतोय ते जे समजतात की मी पाण्याच्या संदर्भात त्यांचे पीएच डी आहेत आणि त्यांनीच असं बोलावं हे त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना कसं पाणी कमी होणार काय कमी होणार ते पण होते कालवा समितीच्या मीटिंग मध्ये त्यांनी वैयक्तिक टीका करण्यात टाळावं कारण आपल्या खासदारांनी स्वतःच्या हिमतीवरती उद्योगधंदे चालू करतात स्वतःच्या ताकदीवरती स्वतःची ताकद तयार करून या तालुक्यातल्या तरुण वर्गाला हात तरुण वर्गाच्या हाताला काम मिळावं म्हणून स्वतःच्या जेवावरती स्वतःचा कारखाना उभा केला दुसरा एक लोणंदा एक नवीन प्रोजेक्ट फूड प्रोसेस मधला नवीन प्रोजेक्ट आंधोरीला उभा केलाय घेतलाय आणि तो सगळे सगळे दोन्ही प्रोजेक्ट अतिशय चांगल्या पद्धतीने चालू मग कारखान्याचं बिल मिळत नाही तर येणाऱ्या तीन एप्रिल ये पर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत कुणाचं ऊसाचं बिल राहिलंय का तर कुणाचाही एक रुपये राहिलेला कुणाचंही शेतकऱ्याची सिंगल तक्रार आमच्याकडे नसते नंतर ह्या वर्षाचं सुद्धा बिल जे राहिलेलं आहे ते एक महिन्याचं बिल राहिलं आहे ते सुद्धा तीन एप्रिल पर्यंत सगळं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आतापर्यंत कारखाना चा तर चालू आहे आपला पाच दहा वर्ष दहा वर्ष झालं कारखाना आपला अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे कारखान्याला लोन लागतं कारख त्यांच्यात हिंमत आहे स्वतःचा उद्योग काढायचा आणि फेडायचा ही हिंमत असावी लागते आणि ती हिंमत आमच्या नेत्यामध्ये आहे रणजितश नाईक निंबाळकरांच्या मध्ये आहे आणि त्यांच्या कर्तृत्वावरती सारखीच आपण टीका करत असता वैयक्तिक लेवलला जाऊन टीका करत असता तर त्यांनी ते टाळावं आम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका केलेली आम्हाला कदापि आवडणार नाही कारण आपण आपण आपल्या घरचं पण बघावं त्यांनी कोणाला उद्योग काढून दिलेत का त्यांनी उद्योग काढलेत का तालुक्यातल्या तरुणांना काम दिलंय का हे पण थोडं शोधावं ना स्वतःकडे पण स्वतःकडे पण लक्ष द्यावं दुसऱ्याकडे बोट दाखवत असताना आपण स्वतः काय तालुक्यासाठी उद्योग स्वतःचे काय उद्योग के तयार केलेत काय कमी सारखी कंपनी आपल्या तालुक्यात आहे काय ती चालू आहे कामगारांच्या बाबतीत काय काय घडते हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत आणि कामगारांनाही माहित आहे तालुक्याने आपल्याला पूर्णपणे आपलं सगळं तालुक्याला माहित झालंय आपण कशावरती बोलता वैयक्तिक टीका कोणावरती करता का करता आता जनतेला कळलेलं आहे जनतेने आम्हाला आता चांगली ताकद दिलेली आहे जनतेचा ओढा आमच्याकडे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे आहे आमच्या युती सरकार युतीकडे आहे भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा लोक प्रचंड प्रमाणात येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे सुद्धा आमच्याकडे लोक आमच्या बरोबर काम करायला त्यांची तयारी आहे मग असं असताना तुम्ही व्यक्ती दोषानं कायम रणजे टार्गेट करता करून आहे त्यांनी स्वतः धंदे काढले स्वतःचे धंदे त्यांच्यात कर्ज किती असू दे त्यांच्या खेडायची सुद्धा हिंमत त्यांच्या अंगात आहे तेव्हा आपण त्याची काळजी करू नये आपण फेडणार नाही कर्ज कर्ज रजी दादाच फेडणार आहेत त्यामुळे जनतेला कर्ज किती आहे काय किती आहे कारखाना -कार अडचणीत कसा आहे काय ह्या गोष्टीवरती बोलूच नाही त्यांनी स्वतः काढले धंद्याने स्वतः फेडलेले आहेत कुणी फेरायला आलेलं नाही तेव्हा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडून पैसे गोळा करून ते काय कर्ज भरले नाहीत तेव्हा कर्ज फेडले नाही तेव्हा आपण दादांवरती आमच्या नेत्यांवरती जर टीका केली आपण तर ते आम्ही कद्यापी कदापि खपवून घेणार नाही हे बघा श्रीराम साखर कारखाना तुम्ही आतापर्यंत म्हणत होता की कर्ज मुक्त आहे परवाच्या प्रेसमध्ये चेअरमनने सांगितले की शंभर कोटी देणं आहे जवाहरला बरोबर का तुम्ही स्वतः प्रेसला आता हे शंभर कोटी जवाहरला देणं आहे आणि ह्यांनी प्लॅनिंग केले की दहा वर्ष किंवा बारा वर्षानंतर हे सगळं दिली जाऊन आणि मग श्रीराम कारखाना परत सभासद होणं आमचं मत आहे की श्रीराम साखर कारखाना सभासदचा आहे शेतकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांनी श्रीराम साखर कारखाना चालवावा आणि म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोरे जायलो सभासद निर्णय घेईल ना जवारकर ठेवायचा आहे तर स्वतःकर चालवायचा आहे आणि श्रीराम साखर कारखाना बंद पडायचा उद्देश कुठल्याही सभासदाचा फलकण तालुक्यातला कधीही नाही श्रीराम साखर कारखाना हा सर्वांनी मग त्यात मालुजीराजेपासून शिवाजीराजे असतील दादा असतील हनुमंतराव पवारांचे वडील असतील हनुमंतराव पवार असतील सर्वांनी श्रीराम कारखाना जीवन ठेवण्यासाठी आपल्या पद्धतीने कष्ट केल्यात आपल्या पद्धतीने त्यांनी हे केले के आणि श्रीराम कारखान्यापर्यंत आजपर्यंत माझा ऊस श्रीराम कारखान्याला काय प्रमाण शंभर टक्के जातो मी म्हणत नाही माझा शंभर टक्के ऊस जातो बट माझा ऊस श्रीराम कारखान्याला दरवर्षी असतो हे तुम्ही कारखान्यावर जाऊन नोंद घेऊ शकताय टोळ्यांचं वांदा असते श्रीराम कारखान्याला आम्हाला टोळ्या मिळत नाही म्हणून पर्यानं ना, आम्हाला दुसऱ्या कारखान्याला ऊस घालायला लागतो जेव्हा आम्हाला टोळ्या देतात श्रीराम तेव्हा आम्ही श्रीरामला ऊस घालतो आणि शंभर कोटी दोन हजार तीन हजार टन एक्सपेन्शन करण्याला हे सभासदला पटते का आज नवीन साखर कारखाना जमीन घेण्यापासून कन्स्ट्रक्शन करण्यापासून साधारण दोनशे ते सव्वा दोनशे कोटी खर्च येतोय आणि तुम्ही जुन्या मशिनरी जवानी आणल्यात तिकडच्या आणि हिथं लावल्यात आणि तुम्ही आमच्यावर शंभर कोटीचा सभासद खर्च आहे हे सभासदला पटतय का हे माझ प्रश्न सभासदला आहे नवीन कोरे मशिनरी आणल्यात का कुठल्या मशिनरी आणल्यात आन आणि किती वर्ष आपण जवारला चालवायला द्यावा पाहिजे तुम्ही जेव्हा कर्जमुक्त कारखाना झाल्यानंतर आपण चालवायला पाहिजे होत तुम्ही आज पण चालवायला घ्या ना आपण तुम्ही चालवायला घेतला कारखाना तर आमचं कुणाचं म्हणणं नाही

तरी तो प्रपंच त्याला नीट चालवलं पाहिजे त्याचा उद्योगधंदा नीट बघितला पाहिजे त्याची जबाबदारी दादाची कशी असू शकत आणि त्याच्या विडी बिडी आपला काय संबंध आहे त्याचा विकला माल आपण एखादी जमीन घेतून जमीन विकतो आणि तो, तो शेतकरी समजा त्याला करता येत नाही जमीन आणि तो अडचणी देतो म्हणून काय जे जनी विकली तो त्याचा दोषी होऊ शकतो का अजिबात टीका करायची म्हणून करायची नावं ठेवायची म्हणून ठेवायची आता तशी संस्कृती आमच्या नेत्याने आम्हाला दिलेली नाही आमचे संस्कार चांगले आहेत आम्ही चांगलं बोलतो इतरांबद्दल विरोधकांबद्दलही चांगलं बोलत असतो पण त्यांनी पातळी सोडून बोलू नये कारण आम्हालाही तस आम्हालाही बोलायला त्यांनी लावू नये त्याचाही विचार त्यांनी करावा आम्हाचा प्रश्न आहे पिढण तालुक्यात काही फॅक्टरीमध्ये पाणी सोडतात त्यामुळे नदीच मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतात निश्चितपणे आपल्या तालुक्यातल्या ज्या काही फॅक्टरी असतील आपल्या तालुक्यातल्या आता निराधार बारामती तालुक्यातला विषय असेल तो बारामतीतले नेते आमच्या अजितदा पवार साहेब त्यांना सूचना देतील आणि दे त्या पद्धतीने ते काम करून घेतील पण माझ्या तालुक्यातल्या जर काय कंपन्याचं दूषित पाणी जर जात असेल तर निश्चितपणानं ते जेव्हा मी तोडगा काढणार तसं असेल तर मी तसं आपल्याला काय माहीत असेल तर मला सांगावं मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून त्याच्यावर येऊन असं काय आता आता तर माझ्या काय निदर्शनास काय आलेल हा ठीक आहे प्रदूषण विभागाला त्याला पत्र देऊ त्यांनी काय कारवाई करायची काय नाही सांगू जे योग्य त्या कंपन्या माझी कंपनी असेल तर माझ्यावर कारवाई करायची मी तशी पत्रात बघून रिपोर्ट मागितलाय सगळे कशाचा बघू आपण माहिती घेऊन तुम्हाला देतो त्यातली पूर्ण माहिती मला नाही तुम्ही मला माहिती द्या निश्चितपणानं आपल्या भागातल्या ज्या काही कंपनी असतील त्याला आपण जाऊन मेहता साहेब आपण स्वतः जाऊन भेटू आणि ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे ठीक आहे अजित पवार साहेबांना आपण ते कल्पना देऊ सांगू त्यांना ते निश्चितपणान दखल त्याची घेतील त्याच्यापूर्वी त्यांनी घेतली होती दखल

नाही त्या कुणाला मी जिल्हा जिल्हाध्यक्षांना माझा फोन झालं मला तर त्यांनी विचारलं नव्हतं ना जिल्हा अध्यक्षाला विचारलं होतं आणि प्रवेश म्हणजे एका कुटुंबातले चार लोक होते असं आणि ज्या ज्या वेळा ह्या टाईपचं त्यांनी व्यक्तित्व करतात ज्या ज्या टाईमला त्यांनी वैयक्तिक टीका करतात त्याचं उत्तर आम्ही टिकतनं देत नाही मागच्या खेपेला असंच आसूच्या सभेत त्यांनी टीका केली मानिक्रॉनचा प्रवेश झाला परवा त्यांनी राजाळ्यात टीका केली काल ओळखीचा प्रवेश तुम्ही बघितला आणि त्याचं उत्तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना देत जातो